नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आज मी मसाला डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी मी 1 वाटी उडदाची डाळ आणि 3 वाट्या तांदूळ घेतले. हे रेशनचे तांदूळ आहेत, ते जाड तांदूळ असतात तेच घेतले. आता हे दोन्ही मिक्स करून घेतले आपण आणि आता हे स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचे चोळून चोळून. आणि मी नळाखाली जाऊन 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून आणलेत. आणि आता आपण हे भिजत ठेवायचे. 5 तास झालेले आहेत. डाळ तांदूळ छान भिजल्या गेलेला आहे. आता ना हे पाणी मी काढून टाकणार आहे आणि दुसऱ्या पाण्याने धुवून घेते एकदा. आणि त्यानंतर आता आपण हे वाटून घ्यायचे. थोडं थोडं घ्यायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने मी वाटून घेतले. असं हे रवाळ आहे वाटलेलं. आता एका टोपात आपण हे काढून घेतले. सर्व वाटून झालेलं आहे, पाहू शकता. तर आता मी ना ह्याच्यात पाणी वगैरे काहीच टाकणार नाही, असंच मी झाकण ठेवून रात्रभर हे असंच ठेवणार आहे. चला बघा सकाळी तुम्हाला दाखवते मी. हे पीठ खूप असं वरती आलं होतं एकदम, तर मी एकदा झाकण खोलून असं टॅप केल्यामुळे टोपाचं ते मिश्रण खाली गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता असं मस्त एकदम जाळीदार पीठ झालेलं आहे. पहा आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचे. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. त्यानंतर आता यामध्ये मी पाणी टाकून घेते. छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जसं डोशासाठी पीठ पाहिजे तसं आपल्याला तेवढं पातळ करायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आणखीन आपल्याला पाणी लागणार आहे. तर पाहू शकता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी हे बटाटे आहेत 3-4 असे बारीक पातळ कापून घेतलेत आणि आता आपण ह्याची भाजी बनवूया. तर भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे. तेल आता ओतून घेतलं आहे मी. तेल गरम झाले, हलकं फुलकं गरम झालेलं आहे. तर मी आता मोहरी टाकले पहिले फोडणीला. त्यानंतर जिरं टाकायचे पाव चम्मच. त्यानंतर बघा आता छान असे फुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण टाकायचं आहे.
हिरवी मिरची, थोडंसं असं परतून घेऊया. मिरची चांगली तळल्या गेली ना तर भाजीला छान चव येते. आत्ता आपण यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा पण चांगला आपण परतवून घेऊया. तर बघा कांदा हा छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये मी हा टोमॅटो आहे हा टाकून घेत आहे. त्यानंतर कढीपत्ता आहे तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. छान असं हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण बटाटे, कांदा, टोमॅटो सगळं चांगलं आपण मिक्स करून घ्यायचे. आता त्यामध्ये आपण हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. तर बघा सर्व हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी केली ना खूप छान लागते. खास डोस्यासाठी ही भाजी बनवली मी. तर आता यामध्ये थोडासा पाण्याचा आपल्याला सबका द्यायचा आहे. पाणी टाकायचं नाही, सबका द्यायचा. टोमॅटोचं कांद्याचं पण पाणी सुटतं. आता मी झाकण लावून घेते आणि 3 शिट्टे घेणार आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपली भाजी तयार होते. आता इथे आपण तवा ठेवला आहे. यावरती आपण थोडंसं तवा गरम झाला आहे, थोडंसं तेल लावलेलं आणि तवा पाण्याने आपण ग्रीस करून घेतलं आहे. त्यावरती आपण डोशाचं पीठ टाकून हळूहळू आपण हा पसरवून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे लहान चम्मचच नव्हता, तरी पण खूप डोसा छान आला आहे. बघा पाहू शकता तुम्ही, मस्त डोसे झालेले आहेत. आता वरनं आपल्याला तेल टाकून घ्यायचे. आपण तवा आहे तर थोडा इकडं तिकडं असा फिरवायचा, म्हणजे मध्येच जाळ लागतो ना म्हणून. तर पाहू शकता छान असा हा डोसा उचकले गेलेला आहे. आता यावरती मी बटाट्याची भाजी लावून घेतली.
यावर तुम्ही टमाट्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस पण लावू शकता. मी भाजी लावून घेतलेली आहे. आणि आता आपण हा डोसा एका बाजूने असा दुमडून घ्यायचा आहे. नंतर ह्या बाजूने पण आपण दुमडून घ्यायचा. तर बघा, मस्त असा कुरकुरीत रेशनच्या तांदळाचा डोसा आपला हा तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. आणि परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. प्लीज व्हिडिओ जरा आपण स्किप करू नका. मस्त असा रेशनच्या तांदळाचा डोसा बघा खूप छान तयार झालेला आहे.